माननीय श्री करण भैया खलाटे, माजी सभापती, पंचायत समिती बारामती प्रस्तुत
धमाल कॉमेडी वेब सिरीज चांडाळ चौकडीच्या करामती.
हे चांडाळ चौकडीच्या करामती.
कोणाचा आहे गहू?
अरे
गहू गहू आहे का कोथिंबीर? रामभाऊ, ह्याच्यापेक्षा तुम्ही आंबाडी करा. हा, गहू करावा तर बाळासाहेबांनी करावा, खपली गहू.
असं काय वेगळं पण आहे?
आता गुडघ्यापर्यंत गहू तर एवढी उंबी.
केवढी?
एवढी.
आणि महिन्यानी आणि मशीन काढायला आल्यावर
एवढी एवढी होईल.
एवढी.
आता वर्षभर नाही काढला तर
खपली गहू आहे नुसता. नुसती लापशी वर्षभर.
असला कसला
आणि तुम्ही आणलं ह्याच्यात मला किसने दाखवाय होय.
बाळासाहेब.
एक काम करा बरं का सुभाषराव, तुम्ही ही शेती गावगाडा बघण्यापेक्षा तुम्ही लोकनाट्य काढा. एवढी
पोरांनो, गुढी कशी काय?
अरे एक नंबर गोड आहे लागा.
चव म्हणजे मध जी बनते ना मध, हे आपल्याच कलिंगडापासून बनते.
हा?
सगळ्या दुनियाभरच्या माश्या या कलिंगडा येऊन बसत्यात या.
गाना, माझं एक काम आहे, मला एक कलिंगड दिला का?
कशाला रे?
उद्या लव अँड टाईम डे आहे ना, त्यासाठी बायकोला देतो ना, बायको तेवढीच खुश.
कसला?
Love and time day.
Love and time day?
अरे व्हॅलेंटाईन डे उद्या.
हा.
कसला व्हॅलेंटाईन डे?
A love and time day म्हणते त्याला.
बघा आमिर, अरे उद्या त्याला व्हॅलेंटाईन डे म्हणते.
भाऊन तुम्ही एकाच कॉलेजमध्ये होता ना?
कुठल्या एका कॉलेजमध्ये, ते सिनियर माझ्यापेक्षा.
होय का?
पण 3 वर्ष त्या गेटच्या बाहेर चक्रा मारत होती बरं का.
म्हणूनच तुम्ही घरात आलेले दिसताय.
तसं नाही, पण तुला सांगायला काय हरकत नाही. पण तसं ते मला लय घाबरायचे बरं का.
होय का?
कारण पहिली मी वेट लिफ्टिंग करायची, अण्णांची मुलगी म्हणल्यावर.
तेवढं मात्र खरं आहे.
संजू काका, तुम्हाला लग्नाला जायला शर्ट नव्हता तर आमच्याच भावाचा शर्ट घालून गेलता किंवा लग्नाला? हा, दिवस तसं राहतात का माणसाचं? हा?
अरे भाऊ, सकाळी धुवायचा आणि संध्याकाळी वाळवून घालायचा आणि आम्हाला शर्ट द्यायचा.
अहो निदान त्याला वाळवून घालाय तरी होता, तुम्हाला तेवढा बी नव्हता राव संजू काका.
बरं, आम्ही उघडं हिंडत होतो, पण तो आता वावरात आला कशाला आमच्या तेवढा?
का आला बाबा तू?
Happy Valentine day.
अगो बाई, लक्षात आहे बरं, तेवढं तरी कळलं.
मी काय बाळासाहेब रामभाऊ सारखा आहे काय व्हॅलेंटाईन डेलाच प्रेम साजरा करणार?
तुम्ही असलं दिले ते गुलाबाचे फुल देतात त्यांच्या बायकांना.
आणि कोणी सांगितलंय बायकांना प्रेम व्यक्त करायला गुलाबाची फुलं द्यावेत म्हणून?
बरं जाऊ द्या.
रामभाऊंचं लग्न जमलं का तेव्हा त्यांनी वहिनींना धोत्र्याचं फुल दिलं होतं, त्यातली भावना महत्वाची आहे.
अण्णा!
ए
ए का ना आहेत की अहो अण्णा, तुम्ही कुठे बी कसं झोपत असला, मी किती घाबरलो.
काय रे? अर्जिता, काय वाटलं तुला?
मला वाटलं तुम्ही देवाघरी गेला.
वा गाड्या.
करायचा नाही कोणी नाद, नाही करायची दादागिरी. उभारी तू भारी तू भारी, उभारी तुझ्या घरी. इथं उलटा पालटा करी.
बाळ्या, मी भारी, मी भारी, मी भारी, तुला दाखवीन तुझ्या घरी.
पोरच घालील.
चापटच लावीन.
मी फक्त भाऊला बांधिले, कुठल्या अंटू फांटूला बांधील नाही उत्तर द्यायला.
फंटू तुझ्या आता ठेवतच नाही असल्या पोरी, सोड मला.
अहो, अण्णा,
हे बघ.
अहो, मी तरी फक्त फुल दिलं, तुम्ही तर डायरेक्ट भुकी
ए, सोड तू.